चंदगड तालुक्यातील ग्रामीण भागातील शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा गौरव, उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना सन्मान. आमदार शिवाजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला कार्यक्रम.
जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या वतीनं चंदगड तालुक्यात आयोजित गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यास आमदार शिवाजी पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात चंदगड तालुक्यातील उत्कृष्ट शाळा, आदर्श शिक्षक आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागात अनेक अडचणींवर मात करत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शाळा आणि शिक्षकांना गौरवण्यात आलं. तसंच शैक्षणिक क्षेत्रात उजवे ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांच्या यशाची दखल घेतली गेली. चंदगडसारख्या ग्रामीण भागातही शिक्षणाच्या गुणवत्तेत सतत सुधारणा होत असल्याचा आनंद या सोहळ्यात व्यक्त केला गेला. तडशिनहाळ, औरनाळ, कलिवडे यासारख्या गावातील शाळा जिल्हा आणि राज्य पातळीवर उल्लेखनीय यश मिळवत आहेत, ज्यामुळे ग्रामीण भागातील शिक्षणाला नवं बळ मिळाले. या कार्यक्रमात शिक्षण अधिकारी मीना शेंडेकर, गटविकास अधिकारी वृषाली यादव, गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील, अनिकेत चराटी, अशोक कदम, अशोक गडदे, अमर नाईक, चंद्रकांत किरमिटे यांच्यासह शिक्षण विभागातील अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गुणगौरव सोहळ्यामुळे ग्रामीण भागातील शिक्षक, विद्यार्थी आणि शाळांना प्रोत्साहन मिळालं असून चंदगड तालुक्यातील शिक्षण क्षेत्रातील प्रगतीला नवी दिशा मिळाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.